4 जागांसाठी विधान परिषदेच्या निवडणुकांची मतमोजणी सुरू आहे आणि यामध्ये आतापर्यंत आलेल्या कलानुसार 2 ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेची आघाडी आहे आणि यातल्या Mumbai पदवीधर मतदारसंघात अनिल परब यांचा विजय जवळपास निश्चित झालेला आहे. अगदी थोड्याच वेळात अधिकृत घोषणा होणार आहे. तर Mumbai शिक्षक मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे जमू अभ्यंकर हे सुद्धा आघाडीवर आहेत. दुसरीकडे भाजपने Thane मात्र राखलंय. कोकणामधून भाजपचे निरंजन डावखरे यांनी जोरदार आघाडी घेतली आहे. तर Nashik मध्ये पहिल्या फेरीत अखेरीस आघाडीवर असलेले ठाकरेंच्या सेनेचे संदीप गुळवे हे पिछाडीवर पडले आणि सध्या इथे शिंदेच्या शिवसेनेचे किशोर दराडे आघाडीवर आहेत. आणि इकडे Mumbai मध्ये शिवसेना भवनाबाहेर जल्लोष सुरू झालाय. अनिल परब यांचा विजय जवळपास निश्चित आहे आणि त्यामुळे शिवसेना भवनाबाहेर कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे आणि तिथे जल्लोष केला जातोय. आणि आतापर्यंतचे कल काय आहेत, अपडेट्स काय आहेत, आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून त्यावरती एक नजर टाकूया. ठाकरेंच्या शिवसेनेची 2 जागी आघाडी आहे, भाजप एका जागी तर शिंदेची शिवसेना एका जागी आघाडीवरती आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल परब यांचा विजय जवळपास निश्चित मानला जातोय. तिकडे जमू अभ्यंकर सुद्धा आघाडीवरती आहेत आणि इकडे कोकण मात्र भाजपने राखलंय, जिथे निरंजन डावखरे आघाडीवर दिसत आहेत आणि Nashik मध्ये शिंदेच्या शिवसेनेचे दराडे, किशोर दराडे हे आघाडीवर आहेत. अनिल परब जवळपास निश्चित विजय आहे त्यांचा 20,000 मतांनी, त्यामुळे शिवसेनेचा जल्लोष सुरू झाला आहे. इकडे Mumbai शिक्षक मतदारसंघातनं जमू अभ्यंकर सुद्धा आघाडीवर आहेत. कोकण पदवीधरमधून निरंजन डावखरे यांना 58,000हून अधिक मतं मिळाली आहेत. तर तिकडे Nashik मधून किशोर दराडे आघाडीवर आहेत. ठाकरेंचे संदीप गुळवे इथे पिछाडीवरती पडलेले आहेत. आणि या विधान परिषदेमध्ये आता ठाकरेंच्या शिवसेना 2 जागी आघाडीवर असल्यामुळे जोरदार जल्लोष ठाकरेंच्या शिवसेनेकडून करण्यात येतोय. धनंजय दळवी आमचे प्रतिनिधी आपल्याला अपडेट देत आहेत. धनंजय, काय तपशील सध्या आणि काय वातावरण दिसतंय? ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष सुरू केलाय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून शिवसेना भवनाबाहेर हा जल्लोष जो आहे तो पाहायला मिळतो. या ठिकाणी महिला असतील, पुरुष पदाधिकारी असतील, ते मोठ्या संख्येने जमा झालेले, कारण की ज्या 4 जागांसाठी निवडणूक मध्ये लढत आपल्याला पाहायला मिळत होती, आता त्याचे निकाल जे आहेत ते हळूहळू स्पष्ट होताना पाहायला मिळतात. अखेर आपण जर पाहिलं तर अनिल परब जे आहेत ते आघाडीवर, म्हणजे निश्चित थोडक्यात जर आपण पाहिलं तर विजयाच्या दिशेने त्यांची वाटचाल पाहायला मिळते. अभ्यंकर यांची वाटचाल देखील तशीच पाहायला मिळते. कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, सर काय सांगाल, जवळपास विजय जो आहे तो निश्चित झालेला पाहायला मिळतो, काय पहिली प्रतिक्रिया?
अनिल परबांचा विजय आम्ही पहिल्याच दिवशी, ज्या दिवशी वोटिंग होता त्या दिवशी आम्ही समजलो की आमचा विजय निश्चित होता, कारण मतदार नोंदणी आणि जी काही लोकांचा उत्स्फूर्त असा पदवीधरांचा Mumbai मध्ये आतापर्यंत पदवीधरांचा जिथे जोर असेल तिथे Mumbai चा जोर असतो, कल असतो, तो कल आमच्या बाजूने होता. आम्हाला त्याच दिवशी माहिती पडला. फक्त औपचारिकता रिझल्ट आज आम्ही वाट बघतोय. त्यामुळे आणि शिक्षक मतदारसंघामध्ये सुद्धा यावर्षी आम्ही जी तयारी केली आहे त्यामध्ये जवळजवळ पहिल्या राऊंडमध्ये अभ्यंकर साहेब आमचे जवळजवळ 170 मतांनी पुढे होते. आता काय ते त्यांच्या त्या कॅल्क्युलेशनमध्ये आम्हाला काय समजत नाही, परंतु त्यामध्ये सुद्धा विजयी आमचे होते. आणि साहेबांचं एक तो ब्रीद वाक्य आहे, Mumbai आमच्या साहेबांची नाही कुणाच्या बापाची, हे ब्रीद वाक्य आज पूर्ण होणार आहे.
चारपैकी दोन जागा या तुमच्याकडे येताना पाहायला मिळतात. सगळे इथे तुम्ही जमा झालेला आहात, जल्लोष सुरू आहे, काय नेमकी भावना आहे?
नाही, नक्कीच आनंद आहे, कारण काय म्हणतात ना, ही shivsena असली की नकली, ते आता एका पाठोपाठ एक तुम्ही बघितलं असेल, shivsena कोण असली आहे हे आता दाखवून दिले मुंबईकर जनतेने. मुंबईकर काय, अख्ख्या महाराष्ट्रात जनता दाखवून देते की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची shivsena जी बाळासाहेबांनी सुरू केली, निर्माण केली, तीच shivsena खरी आहे. आणि हे दोन्ही जे विजयी आमचे उमेदवार आहेत, अभ्यंकर साहेबांचा रिझल्ट सुद्धा आता थोड्याच वेळात जाहीर होईल. पहिल्या फेरीमध्ये त्यांना 168 मतांची आघाडी आहे. सेकंड प्रेफरन्सची जी काही मतं आहेत ते काउंटिंग चालू आहे. पण मला असं वाटतं, मला असा विश्वास आहे की अभ्यंकर साहेबांचं शिक्षण क्षेत्रातलं काम आणि माननीय उद्धवजींचं पाठबळ या जोरावरती ती पण सीट आमची निघेल.
लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्यानंतर आता या विधान परिषदेच्या 4 जागांच्या निवडणुका, विजयी वाटचाल जी आहे ती आघाडीची पाहायला मिळते. कसं बघताय पुढे निवडणुका आहे विधानसभेच्या, कसं पाहताय सगळं?
ही आघाडी अशीच पुढे जाईल, ही विजयी घौडदौड, हा विजयी रथ असाच पुढे जाणार आहे आणि महाराष्ट्रातली जनता गद्दारांना अशी चपराक देणार आहे ना की त्यांचे डोळे उघडतील, आम्ही काय होतो आणि काय ते कोण होता असं तू काय झाला असं आहे ना तसं.
नक्कीच आपण पाहिलं नम्रताजी, हा सगळा जो आहे तो shivsena भवनाच्या बाहेरचा परिसर आहे, जल्लोष जो आहे तो सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच आपण जर पाहिलं तर आता अंतिम निकाल हाती यायचा बाकी, मात्र shivsena भवनाबाहेर शिवसैनिकांची गर्दी झाली आहे.
होय, अगदी इकडे ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष धनंजय सुरू झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी कार्यकर्ते अगदी जल्लोषात नाचताना दिसत आहेत. इकडे शिल्पा नरवडे आपल्या सोबत आहे. शिल्पा, तुझ्याकडचे ताजे अपडेट्स काय आहेत?
नक्कीच नम्रता, Mumbai पदवीधरमध्ये अनिल परब हे आघाडीवर आहेत आणि त्यांचा विजय आता निश्चित आहे. कार्यकर्त्यांनी मतमोजणी केंद्राच्या बाहेर गुलाल उधळत फटाक्यांची आतिषबाजी करत उत्साहात आनंद हा साजरा केलेला आहे. आमचा विजय निश्चित आहे. अगदी अधिकृत ही घोषणा झालेली नाही, मात्र थोड्याच वेळात अधिकृत घोषणा होईल. मात्र कार्यकर्त्यांमध्ये जोशाचे वातावरण पाहायला मिळालेलं आहे. नम्रता.
तर शिल्पा आपल्या सोबत आहे. इकडे ठाकरेंची shivsena 2 जागी आघाडीवरती आहे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष सुरू झाला आहे. अनिल परब यांचा विजय तर जवळपास निश्चित मानला जातोय, केवळ अधिकृत घोषणा बाकी आहे. तिकडे भाजप एका जागी आघाडीवर आहे. कोकण पदवीधरची जागा भाजप राखताना दिसतोय, तर Nashik मध्ये शिंदेच्या शिवसेनेनं मुसंडी मारलेली दिसते. इकडे नेरूळमध्ये मतमोजणी केंद्राच्या बाहेर भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आमने सामने आलेले दिसले. ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल परब यांचा विजयोत्सव साजरा केला जात होता, तर भाजपकडून निरंजन डावखरे यांचा विजय साजरा होत असताना काही वेळापूर्वीच हे कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. पुन्हा एकदा शिल्पाकडे जाऊया. शिल्पा, विजयोत्सव साजरा करताना भाजप आणि ठाकरेंची shivsena आमने सामने, या ठिकाणी पोलिसांना खूपच काळजी घ्यावी लागली असेल.
हो, नक्कीच नम्रता, कारण अनिल परब यांचा बाहेर साजरा कार्यकर्ते करत होते आणि निरंजन डावखरे यांचे देखील कार्यकर्ते आपला विजयाचा आनंद उत्साहात लुटताना पाहायला मिळत होते. मात्र दोन्ही कार्यकर्ते आमने सामने आलेले पाहायला मिळाले आणि यावेळी पोलिसांना दोन्ही कार्यकर्त्यांना बाजूला करण्यामध्ये मोठी कसरत करावी लागत असल्याचं पाहायला मिळालं, कारण अनिल परब यांचे कार्यकर्ते हे ठाकरेंच्या नावाचा जयघोष करत होते तर भाजपचे कार्यकर्ते हे भाजपचा नारा देत होते. दोन्ही कार्यकर्ते आमने सामने आले, त्यामुळे कुठेतरी राडा होईल किंवा कोणामध्ये भांडण होईल अशी भूमिका पाहायला मिळाली. मात्र पोलिसांनी यामध्ये मध्यस्थी करून दोन्ही कार्यकर्त्यांना बाजूला केले आणि दोन्ही बाजूला एकीकडे ठाकरेंच्या घोषणा तर दुसरीकडे भाजपच्या विजयाच्या घोषणा पाहायला मिळत होत्या. पोलिसांनी या दोघांनाही शांत केले आणि त्यानंतर यांच्यामध्ये जो विजय होत होता तो आजूबाजूला विजयाचा आनंद लुटताना कार्यकर्ते दिसलेले आहेत. नम्रता.
अगदी शिल्पा, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. आणि ठाकरे आणि भाजपचे, ठाकरेंची शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आलेले दिसले. निरंजन डावखरे यांचे विजयोत्सव साजरे करणारे भाजपचे कार्यकर्ते आणि अनिल परब यांचा विजय साजरा करणारे ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी समोर आलेले, आमने सामने आलेले दिसले आणि जोरदार घोषणाबाजी या दोन्ही बाजूंकडून झालेली होती.